IPL 2025च्या धामधुमीत तिरंगी मालिकेचे वेळापत्रक केले बीसीसीआयने जाहीर. या तिरंगी मालिकेमध्ये कोणकोणते संघ खेळणार आहेत, हे सामने केव्हा आणि कोठे होणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, सध्या IPL सुरू आहे. IPLमध्ये खूप राडा होत आहे. यामध्येच बीसीसीआयने IPL सुरू असताना तिरंगी मालिकेचे वेळापत्रक जाहीर केले आहे. तर श्रीलंकेच्या यजमानपदाखाली भारत आणि दक्षिण आफ्रिका महिला संघ या मालिकेत खेळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, ही पुरुषांची तिरंगी मालिका नसणार आहे, तर ही महिलांची तिरंगी मालिका असणार आहे. तर 27 एप्रिलला यजमान श्रीलंका विरुद्ध भारत यांच्यातील लढतीनं या तिरंगी मालिकेची सुरुवात होणार असून फायनल सामना 11 मे 2025 रोजी खेळण्यात येणार आहे. तर श्रीलंका, भारत आणि दक्षिण आफ्रिका श्रीलंकेच्या प्रेमदासा आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर या मालिकेत वनडे सामने खेळतील. प्रत्येक संघ या मालिकेत सहभागी संघासोबत प्रत्येकी दोन दोन सामन्यानुसार एकूण चार लढती खेळेल. यात आघाडीवरील दोन संघ फायनलमध्ये एकमेकासोबत भिडतील. हे सर्व सामने दिवसा खेळवण्यात येतील. तर आपण पाहूया तिरंगी मालिकेचे संपूर्ण वेळापत्रक. तर पहिला सामना 27 एप्रिल रोजी श्रीलंका विरुद्ध भारत यामध्ये होईल. नंतर 29 एप्रिलला भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका, नंतर 1 मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका, 4 मेला श्रीलंका विरुद्ध भारत, 6 मेला दक्षिण आफ्रिका विरुद्ध भारत, 8 मेला श्रीलंका विरुद्ध दक्षिण आफ्रिका आणि 11 मेला फायनल सामना असणार आहे. मालिकेला 27 एप्रिल पासून सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? भारताची टीम या तिरंगी मालिकेमध्ये विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच घडामोडीसाठी आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.